श्रमजीवी संघटनेची आंदोलन करायची स्टाईल बघा. जव्हार पंचायत समिती गेटसमोर गट विकास अधिकारी, पंचायत तहसीलदार, फॉरेस्ट अधिकारी, मुख्याधिकारी जव्हार नगर परिषद तसेच सर्वच विभागाचे अधिकारी पंचायत समिती जव्हार येथे आंदोलकांसमोर बसून चर्चा करत आहेत. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
कधी विचारलं काय तुम्हाला आता काम पाहिजे असं? पुनर्वसनाची जबाबदारी कोणाची सांगा मला वेठबिगारांची?
नाही, आपण त्याच अनुषंगाने ना.
पुनर्वसनाची जबाबदारी कोणाची वेठबिगारांची? तहसीलदारांची ना? मग काय केलं पुनर्वसन? त्यांचं स्थलांतर थांबण्यासाठी काय केलं तुम्ही सांगा? एक मात्र पर्याय होता हा, त्यांना हाताला काम देणं इथं. मॅडम होतं की नाही? मग आपण का नाही काढलं असं? पाऊस आता उघडा होता ना, लोक नाही कामावर आले असते, झिरो मस्टर झालं असतं.
नाही मॅडम, गाळ काढण्याची कामं जे आहेत ती होत नाही. मी जाऊन बघायला सांगितले त्यांना, संबंधित यंत्रणेला.
कृपया सर्वांनी थांबायचं आहे, आपल्याला लेखी घ्यायचे आहेत सर्व, जायचं नाही.
बघायला
जेवण पण दिलेलं आहे सांगता.
मस्त
ऐका ना साहेब, ते तुम्ही जे सांगता ते प्रकार झालेला आहे. गुरुवारी रात्री एक वाजता झालेला आहे. आज त्याला किती दिवस झाले? गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, आज सोमवार, चौथा दिवस आहे. तुमचा एक तरी अधिकारी तिथं गेला काय? मी प्रत्यक्ष त्या विजया मॅडमशी बोललो, राणी मॅडमशी, त्या बोलल्या तुम्हाला तुमचा समन्वय नसेल तर आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुमचा अधिकारी म्हणून रोजगार हमीचा साहेब तुमचा तरी गेला काय त्या ठिकाणी ह्या गोष्टीसाठी? नाही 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 म्हणजे रोजगार हमीसाठी गेला का?
नाही, पंचायत समिती गेली, पण जी काही सेल्फ आहेत ही पंचायत समितीची नाहीच ना. कृषी आणि दोन्ही फॉरेस्ट ते तुमच्या अंडर खाली एजन्सी आहेत.
कडू ग्रामसेवकांना बोला. ज्या दिवशी
मोर्चा निघतो साहेब म्हणून नंतर आपण हे वर्क कोड काढू, हे चुकीचं आहे.
नाही नाही काढायला घेतले ना आपण.
ऐका, काढायला घेतलं याच्या आधी का नाही काढलं असं माझं म्हणणं. काढायला मग मंजूर आहे ना तुमच्याकडे, आधी कामं मंजूर आहेत ना.
का
तुम्ही त्या विभागानं कळवलं काय तुमच्याकडे जी शेल्फ मंजूर आहेत ती कामं मस्टर काढायला कळवलं का तुम्ही?
मी आर एफ ओ उतरला, कालच पाठवलं होतं त्यांना. एवढ्या म्हणजे दोन दिवसात या सुट्ट्या होत्या ना, त्याच्यात पण वर्कआउट काढायला घेतली होती आपण.
गुरुवारचा प्रकार शुक्रवार होता ना आपल्याकडे साहेब, शुक्रवार होता ना आपल्याकडे साहेब.
नाही नाही हा मला
मला एक समजत नाही, प्रत्येक वेळेस संघर्षातूनच का तुम्हाला माहिती द्यावी लागते सर?
मी शनिवार रविवारपासून होते लोक. नाही, आपण खडखडला पाठवले.
ही तुमची यादी आमच्याकडे आहे, तुमच्या यादीनुसार आम्ही बोलतो, बरोबर की नाही? आता जे स्थलांतर आदिम जमातीची झाले, वीस ग्रामपंचायत घेतल्या मॅडम तुम्ही, वीस ग्रामपंचायत, बरोबर ना? वीस ग्रामपंचायतमध्ये आता जो तुमचा सेल्फ आहे याच्यात तुम्ही चौकशी केली का किती लोक आहेत, किती गेलेत? जे गेले असतील त्यांच्या जीवाशी काही बरं वाईट झालं, वेट बिगार म्हणून जर त्यांना त्रास झाला, त्याची जबाबदारी कोण घेईल सांगा? जबाबदारी कोण घेईल सांगा? आणि तुम्हाला बोलवलं खुशाल सांगता उद्या वर कोण निघेल, आज वर कोण निघेल, याच्या आधी का नाही निघला असं मी सांगतो.
मी मी काय म्हणतो, ही जी वीस ग्रामपंचायती आहेत, विशेषतः मॅडम विशेषतः आदिमच्या आहेत, वीसच्या ग्रामपंचायत, आणि त्याच्यातली सगळे आदिम जमातीचीच गाव आहेत. उद्याच्या उद्या जर वर्क कोड निघाला नाही वीसी यांचा तर मग धरणं आंदोलन तुमच्याकडे.
ऐका ना साहेब, त्याच्यामध्ये हे वीस ग्रामपंचायत दिल्या तुम्ही, त्यापैकी आतापर्यंत वीस ग्रामपंचायतमध्ये किती लोक आहेत हे तरी बघितलं का तुम्ही? आदिमची आता उदाहरणार्थ द्या, इथं पवारपाडा आहे, तिथली लोक गेली, स्थलांतर झाली, नांदगावची झाली. आपण काय ते या यादी बनवून काय ते काय आपण चाटायचे? हा, आपण नियोजन करतो. नियोजन कशासाठी असतंय? लोकांना काम देण्यासाठी. जर ते कामच मिळत नसेल तर ते चाटायचे आहे का आपल्याला? ती लोक स्थलांतर झाली, उद्या त्यांच्या बरं वाईट झालं तर कोण जबाबदार? तुम्ही आहेत ना. तुम्ही वीस ग्रामपंचायत नियोजन करता जुलै ऑगस्टमध्ये. आता मॅडमनी एक स तू सगळी मोखाडा आणि जव्हारला मीटिंग घेतली तीन तारखेला, त्याच्यावरती स्पष्ट त्यांनी आदेश दिले का आदिम जमातीला तात्काळ कामं चालू करावी, असा आदेश दिलेला का नाही? मग तुम्ही का नाही चालू केला? आता वीस ग्रामपंचायतपैकी नांदगाव आहे, कवलाळा आहे, केळघर आहे, त्याच्यानंतर आखर आहे, हे गावाची लोक आता स्थलांतर झाली ना, कुतुरवीर आहे.
संतोष, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं आहे की अंदाजपत्रक मागवणी मागणी केलेली आहे आम्ही, अंदाजपत्रकच आले नव्हते, त्यामुळे थोडा वेळ होतोय. हां, अंदाजपत्रक प्राप्त करून घेऊ ना, आज उद्यापर्यंत आपण हे तांत्रिक जे काही कामं आहेत ते पूर्ण करून काम जास्तीत जास्त लवकर चालू करायचा मी प्रयत्न करते.
मॅडम, माझं एक म्हणणं, एखाद्या घटनेचा जर आपण गांभीर्याने विचार केला नाही, आता केळघरचे सार आपल्या धारणटी सारखा जर आपण एवढा गाजावाजा करतो, साहेबांना इथं सांगून त्याच्यानंतर पोलिसांनी पण जाऊन, तर आपण काय केलं?
ऐका ना स- संतोष, माझे वैयक्तिक अरे बाबा, मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करते की हे मला ना तुम्ही जिल्ह्याला कळवता तेव्हा प्लीज मला पण जरा कळवत चला प्लीज.
मॅडम, मी तुम्हाला कळवण्याच्या आधी राणी मॅडम जे एपीओ आहेत, आमचं एक म्हणणं आहे, त्यांना सांगितलं ना.
हां, तर ठीक आहे, एपीओला सांगितलं तो तहसीलदारपर्यंत नाही पोचला. कसं आहे की ट्रेनिंगसाठी मी एक आठवडा मागच्या आठवड्यात इथे नव्हते, त्यामुळे कदाचित मला ते माहीत नसावं, पण प्लीज मला एक मेसेज किंवा मला फोन केला तर खूप बरं होईल.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एखाद्या स्थानिक लेवलला जो काम बघतोय, आता तुमच्याकडे अनेक काम आहेत, आम्ही सांगणं हे सांगायला पाहिजे
नाही नाही, तरी पण मी रिक्वेस्ट करते की मला पण जरा सांगत चला, असं काही
नाही. पण मॅडम, आमचं म्हणणं काय, जो काम देतो त्याच्याकडे जर हा विषय मांडला तर तुमच्या कानावर वरिष्ठ म्हणून तुमच्या मार्गदर्शन घेतलं पाहिजे ना.
बरोबर आहे. मागच्या आठवड्यात मी इथे नव्हते, त्यामुळे कदाचित माझ्या स्टाफने मला सांगितलं नसावं.
जी कामं आहेत ना ती तुमच्या तहसीलची आहेत.
नाही नाही मॅडम, माझं एक म्हणणं तुमचं ठीक आहे, पण राणी मॅडमला सांगून सुद्धा त्या दिवशी पण मी राणी मॅडमशी अगोदर बोललो, राणी मॅडमला सांगितलं की ह्या लोकांना आपल्याला कसं काम देता येईल, ती लोक आता आपण सोडवून आणलेले आहेत, ती अर्ध्या रस्त्यातून आपण थांबवलंय, तर आपल्याला काय नियोजन करता येईल काय त्यांचं?
वसंत लहान मुलांना.
आपल्या आम्हाला काही नाही, आम्हाला घ्यावं घेवं किंवा नको.